हा, नाही वाचलं तर मग काय करणार?
नाही माझा माल वाचला तर मी माझ्या स्वतःच्या जीवाची आत्महत्या करून टाकीन.
नमस्कार, आपण बघत आहात Buldhana superfast news. आज आपण आलेलो आहोत देऊळगावराजा तालुक्यातील शिवनी आरमाळ या गावी. या ठिकाणी बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषण चालू आहे. अमरण उपोषण करते कोण आहे आणि हे अमरण उपोषण कशाकरता चालू आहे, त्यांच्या काय मागण्या आहे, हे आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर या ठिकाणी बेमुदत अन्नत्याग उपोषण चालू आहे. आपण आता थोडी त्यांच्याशी चर्चा करूया, काय त्यांचं म्हणणं आहे, काय माहिती आहे ते आपल्याला सांगतील. ताई, आपलं नाव काय?
मीरा गणेश ताकतोडे.
आपण या ठिकाणी उपोषण करता बसल्या, बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलं, कशामुळे?
पाणी आमचं वावराच्या बाहेर निघावं म्हणून.
तुमच्या वावरात कशाचं पाणी येतं आणि ते कुठून येतं?
वर येऊन येते ना वावराचं पाणी, पूर्ण क्षेत्राचं पाणी येतं वावरात.
पूर्ण शेतात पाणी येतं.
हा.
तर म्हणजे यामुळे तुमच्या पिकाची काही नासडी झाली का?
हा, नासडीच होईल, सडेले बंद पीक.
उपोषण करते ज्या महिला आहे त्यांची प्रकृती ही सध्या खालावलेली आहे आणि त्या आपल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी थोड्या असमर्थ आहे. त्याकरता आपण अधिकची माहिती त्यांचे पती यांच्याकडून थोडी जाणून घेऊ आणि ते आपल्याला त्यांच्या काय समस्या आहे आणि त्या समस्या त्यांनी शासन दरबारी कोठे कोठे मांडल्या हे सर्व आपल्याला ते सांगतील. आपलं म्हणजे काय म्हणणं आहे, म्हणजे पाणी आपल्या शेतामध्ये येतं तर ते नेमकं कुठून येतं आणि ते कोणाच्या शेतातून येतं?
आमच्या शेतामध्ये जे पाणी येतं वरून म्हणजे सुरा सरंबा शिवनी रोड गेलेला आहे आणि सर्वात खालचं माझं शेत शिवनी आरमाळमधून गावाच्या गावठाण्याची नालीसुद्धा माझ्या शेतातून गेलेली आहे. त्याच नालीला माझं पूर्वीपासून पाणी जाते आणि वरले जे क्षेत्र आहे 60 एकराचं क्षेत्र आहे वरी, त्या 60 एकराचं पूर्णपणे जेवढं पाणी येते तेवढं पाणी माझ्या क्षेत्रामध्ये सध्या थांबलेलं आहे आणि ते नाल्यामधून पाणी जाणार आहे तो नाला पूर्ण बंद केलेला आहे खालच्या शेतकऱ्यांनी. ते कैलास नागरे, आपलं स्वाती कैलास नागरे आणि सतीश कुशलराव आरमाळ या दोघांच्या शेतातून माझा नाला होता पूर्वीचा, त्यांनी तो नाला पूर्ण बंद करून आणि अलीकडचा माझ्या नाल्यामध्ये पूर्ण अशी मातीची दगड मातीची खिंड करून बंद करून माझं पाणी पूर्ण शेतामध्ये थांबलेलं आहे.
म्हणजे हे जे पाणी येतं या पाण्याची पहिले जाण्याचा रस्ता जो होता तो वेगळा होता का?
तो वेगळा नाही, तो रस्ता त्यांनी दाबलेला आहे. आता सध्या बी गाव ठाण्याचा जो नाला आहे तो आज बी त्या शेतातून पाणी जात आहे, फक्त त्यांनी नाला दाबला आणि बंद केला आणि तो जो नाला आहे गाव ठाण्याचा जाणार तो जिवंत म्हणजे ठेवलेला आहे, फक्त तुझ्या शेताचं पाणी घेत नाही म्हणते त्यातून.
फक्त तुमच्या शेतातलं जे पाणी आहे ते पाणी नाल्यामध्ये जात नाही?
नाल्यामध्ये जाऊ देत नाहीत ते, नाल्यामध्ये जाते पण त्यांनी जाऊ दिलं नाही, बंद केला दगड मातीने तो टाकून सने.
हा त्रास जो तुम्हाला आहे, म्हणजे ही जी तुमची पिकाची नासाडी होती, हे असं किती वर्षापासून चालू आहे?
हे जवळपास म्हणजे अगोदर हे रोड शिवनी ते सुरा रोड झाल्या की नाही, त्याच्या अगोदर पूर्ण नाल्यामध्ये पाणी चाललं जात होतं. हे रोड झाल्यापासून ते उंच झाला रोड आणि ते उंच रोड झाल्यामुळे या नाल्यातून थोडंफार पाणी निघत होतं आणि शेतामध्ये पीक निघत होतं. पण यांनी आज म्हणजे त्या शेताचा नाला म्हणजे जो दाबलेला आहे खाली, ते म्हणतात आमच्या शेतामध्ये पाणी येऊ देऊ नको. जवळपास सुमारे 8 ते 10 वर्षापासून आम्हाला हीच नुकसान होते. आम्ही वारंवार सरपंच, पोलीस पाटील, गावातले नागरिक यांना प्रत्येकाला नेऊन दाखवतो. पांडेबाला 12 तारखेला नेऊन दाखवलं, तिथं उपसरपंच, सरपंच, गावातले प्रतिष्ठित नागरिक सारे होते. तरी सुद्धा हे खालच्या याच्यातले माणसं जे म्हणले तुझं बंद माल जर सडला, पूर्ण सडलं तर आम्हाला गरज नाही, शासनाला बोलवता वा काढ.
तुम्हाला हे असं कोणी सांगितलं किंवा तुमचा माल सडला, तुम्हाला कोणी शासन तुमचे हे घेणार नाही असं कोण पांडेबा म्हणाले का सरपंच म्हणाले?
हे आम्हाला स्वाती कैलास नागरे म्हणाले आणि जे शेजारी जे वावरात त्याच्या वावरातून पाणी जातं ते म्हटले की आम्हाला गरज नाही, हे तू शासनाकडून काढ, तहसीलकडून काढ, कुठून काढ, नकाशातून काढ, जेव्हा ते सापडलं तेव्हा आम्ही जाऊ देऊ, तेवढं काम तुझ्या मालाशी आम्हाला काही गरज नाही, घेणं नाही.
पांडेबा काय म्हणले तुम्हाला या प्रश्नाबद्दल?
पांडेबाई या प्रश्नाबद्दल बस असे आश्वासन देतात की मी बोलून पाहते द्यायला, सांगून पाहते द्यायला, तुम्ही असं करा तसं करा, आम्ही नुसतं आश्वासन देतात. आणि त्यांचं काही जे आपल्याला जेव्हा पाण्याचं काढायचं का असं करायचं त्यावेळेस ते मी रीतीच्या याच्यावर आहे किंवा इकडं का ड्युटीला आहे तिकडं ड्युटीला असे असे उत्तर देतात उडं.
आपण त्यांना थोडं विचारू की त्यांच्यावर हा जो अन्याय व्हायला लागला, त्यांची ही जी पिकाची नासडी व्हायला लागली आणि याकडं कोणत्याही शासकीय अधिकारी आजपर्यंत लक्ष दिलं नाही, तर आपण त्यांना स्वतः विचारू की त्यांनी आजपर्यंत शासन दरबारी कुठे कुठे या विषयाबद्दल तक्रार केली, कुठे कुठे अर्ज केले?
मी ह्या शासनाकडे अर्ज करत असताना ग्रामपंचायतनं सांगितलं की वरी जाऊन तू वरच्या स्थळाहून हे खाली पाणी काढून घे, तोपर्यंत तू काहीच करू नको. त्यावेळेस मी तहसीलमध्ये गेलो, तहसीलला अर्ज दिला. तहसीलला अर्ज दिल्याच्या नंतर जिल्हा अधिकारी बुलढाण्याला अर्ज दिला, तिथून सिंदखेड राजा तिथं अर्ज दिला व तसेच मनोज भाऊ कायंदे त्यांना दिला आणि ठाणेदार पोलीस स्टेशन त्यांना सुद्धा दिला. इतक्या सर्व लोकांना ही माझी प्रत पोहोचली तरी सुद्धा माझ्याकडे आतापर्यंत कोणीच येऊन पाहिलं नाही.
आपल्या या अन्नत्याग आमरण उपोषण मंडपाला आजपर्यंत कोणते प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी वगैरे कोणी आलं का भेट द्यायला?
कोणी झालं नाही. मीच त्यांना फोन लावून बोलू राहिलो. मी पांडेबाला आता 2 वेळेस 3 वेळेस फोन केला, सरपंचाला केला आणि हे बस येतील समज येतील बुवा, सांगतील बुवा, मी बोलते बुवा, नुसतं असेच फोनवर बोलू राहिले मला.
ज्यावेळेस आपण पांडेबाला फोन केला, काय नाव पांडेबाचं?
पांडेबा मॅडम आहे.
या ठिकाणी पांडेबाव जे आहे त्या मॅडम आहे आणि यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी पांडेबाला फोन केला पण या गावचे पांडेबाव जे आहे, ते आजपर्यंत या ठिकाणी आलेले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ते कधी येणार म्हणाले?
ते मी आता रीतीच्या कुठं माझी ड्युटी लागलेली आहे म्हणे, पण तरी मी केदार साहेबाला फोन लावून पाहते, ते काय जाऊ देतात का त्यांना विचारून पाहते, मग तुम्हाला फोन लावते, असे उत्तर देतात आणि बंद करून टाकतात फोन.
म्हणणं असं आहे की या ठिकाणी गावात पांडेबाबा जे आहे ते पांडेबा आजपर्यंत आलेलेच नाही आणि आता आपण याबद्दल गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे हे गावकरी आपल्याला सांगतील. आपला परिचय सांगा.
मी महेंद्र शंकर सोनपसारे बोलतो.
आणि पांडेबा ह्या गावात नाही, जे सतीश आरमाळच हे सगळा कारभार पाहतो आणि तोच काहीतरी कारभार करतो.
येत नाही. 47 खुशालराव. हा.
ते पांडेबा त्याचं लिखाण घेते आणि त्याच्यावरच
मग बाई.
नालीचं सांग, नालीचं.
कारवाई करते. गावातली नाली सरळ नदीमध्ये जाती, हे आमची मशानभूमी तिथून होती आणि तिथून नाली ह्या वावराचं पाणी, गाव ठाण्याचं पाणी हे सगळं नदीत सोडलं होतं, पण यानं दाबल्यामुळं हे याच्यावर अत्याचार झाला, याच्या वावरात पाणी थांबलं.
आपलं काय म्हणणं सांगा.
आमचं म्हणणं असं आहे साहेब, हे पाणी जे गावाची नाली होती, ही गावाची नाली राजाराम साधू बायगावचा त्याच्या वावरातून शेतातून नीट होती.
हां,
हे मला कळतं, मी 62 वर्षाचे वय आहे. हे मला सगळं आम्हाला माहिती. मी गावात माझं घर होतं.
तर आजपर्यंत त्यांनी काही उपाय केला नाही याच्यावर?
अहो काहीच नाही, ते काय मिळेल का?
तीच दाबून टाकली जीव.
हा, असे भानगडी आहेत साहेब. आमच्या इथं म्हणजे कसं गरिबावर अन्याय जास्त आहे, जास्त. या गावात सरपंच पोलीस पाटील 62 वर्षाची वय झाली, मला घरकुल दिलं नाही या लोकांना. मी मात्र नाही, ऐका तुम्ही दोन शब्द सांगू द्या साहेबाले, कळू दे जाऊ दे ना. मला 62 वर्षाची वय झाले, अजून घरकुल दिलं नाही साहेब. याचा काय गुन्हा केला मी? हे सरपंच पोलीस पाटील हे दोन चार जण जास्त शहाणे आहेत, लय लोक मेले गेले त्यातले, पण ते अजून सुधारले नाहीत. आता नवीन डोक आहेत, आहे दोन चार जण ग्रामपंचायतलं. मग अजून या 62 63 सालापासून मला घरकुल अजून या लोकांनी दिलं नाही.
तर आपण आता गणेश भाऊला विचारू की या ठिकाणी त्यांचं सरकारला विषयी काय म्हणणं आहे, सरकारला ते काय सांगू इच्छितात.
सरकारला माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या शेतात जे पाणी थांबलेलं आहे, हे पाणी जसं पूर्वीचा नाला होता त्या नाल्याने काढून द्यावं. माझं पीक, माझं लेकरं बाळं, माझं म्हणजे 4-10 जणांचं कुटुंब आहे आणि ह्या कुटुंब माझ्याजवळ फक्त 66 आरी जमीन आहे आणि त्याच जमिनीवर माझा बंद्या लेकराचा परिवाराचा बंदा उधार आहे. माझी फक्त हात जोडून कळकळीची नम्र विनंती की माझं फक्त शेतातून पाणी बाहेर गेलं, माझं पीक माझ्या हातात पडलं, बस, दुसरी कोणती अपेक्षा नाही माझी सरकारकडून.
त्या शेतीवर काही कर्ज वगैरे आहे का?
कर्ज म्हणजे माझी आई आता वारल्या मागं, त्यांना आता वारून 3 वर्ष झाले. आई पूर्ण व्यवहार शेतीचा करत होती, आई कर्ज काढत होती, भरत होती, अजूनही ते कर्ज थकीत आहे. आणि हे माझ्याकडे सुद्धा बांधा माझ्या आईला बिमारीतून याच्यातून त्याच्यातून 2 पैसे लावून लोकांकडून 2 पैसे घेऊन आई शेवटी माझ्या हाती लागली नाही, ते सुद्धा कर्ज फेडणे. आता सध्या शेती जमी जे खत, सोयाबीन, बियाणं, औषधी जे पूर्ण घेतले, वायाळ कृषी दळगोमीचे, त्यांच्याकडे आजही माझ्या त्या रेकॉर्डमध्ये त्यांच्या रजिस्टरमध्ये आजही माझ्यावर बंद उधारीमध्ये आणलेलं पीक बियाणं बंद बियाणं उधारीत आहे.
आपण या ठिकाणी बघू शकता हे शेतकरी आहे गणेश भाऊ, यांचं म्हणणं आहे की यांच्या शेतीवर कर्ज आहे आणि त्यांनी जे ही जी पेरणी केली, ही जी लागवड केली, हे सर्व त्यांनी म्हणजे कर्ज घेऊन कर्ज बाजारी होऊन लागवड केली. आणि यांच्या असं म्हणणं आहे शेवटी किंवा या व्यतिरिक्त जर का त्यांच्या शेतामधलं हे पाणी जर का बंद झालं नाही तर यांच्यावर म्हणजे उपासमारीची पाळी होईल. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे यांचं जे कुटुंब आहे यांच्या पूर्ण कुटुंबाला समजा आत्महत्या करू शकते, समजा असं म्हणणं आहे का?
अहो, आज आम्हाला त्या शेतीतून म्हणजे घरातून दोन पैसे लावून लोकांचे दोन पैसे काढून त्याच्यातून रुपयासुद्धा माझ्या हातात येऊन नाही राहिला. माझी पूर्ण उपासमारी होऊ राहिली. त्यापेक्षा मरणं पुरलं पण जिंदगीत जगणं नाही पुरलं. असं माझ्या घराची नाही, पूर्ण बंद्या परिवाराचे बंदे असे म्हणजे जेवण असून सुद्धा जेवण नाही राहिले हे घरातलं बंद पीक सडल्यामुळं.
अशा प्रकारे या ठिकाणी या गरीब शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडले. जर त्यांच्या शेतातलं हे पाणी जर का तात्काळ बाहेर काढलं गेलं नाही आणि जो पाण्याचं जे उगमस्थान आहे, जे नदीचं जे वड्याचं पाणी आहे ते जर का थांबवलं नाही तर त्यांच्यावर म्हणजे उपासमार आणि एवढं करून सुद्धा नाही भागत, त्यांचा म्हणजे आत्महत्या केल्याशिवाय या पूर्ण कुटुंबावर कोणता पर्याय शिल्लक राहणार नाही असं यांचं म्हणणं आहे. सांगा या ठिकाणी काय येतं?
पहा आता हे पूर्णपणे डोळ्यानं डायरेक्ट दिसतंय हे पूर्ण. आता ह्यो माल आहे की नाही, जर पाणी याच्यातलं का सुकलं तरी सुद्धा एक बी झाड माझ्या कामात पडत नाही, पूर्ण जळलेलं माल आहे. आणि तुम्ही स्वतः पाहू शकता, पहा स्वतः पाहू शकता. इकून या सुरा रोड, इकून हा रोड आहे, इथं हे समोर गाव आहे. हा नाला खाली आला, नाला असा गेला, इथं खाली नदी आहे आणि या नदीला पाणी मिळतंय आणि पूर्वीपासून मिळतंय. आता सध्या जी जागत गावातून गाव ठाण्याचा आलेला नाला आहे त्या समोरून तिथं तो नाला पाहून घ्या, हा नाला जाऊन पाहून घ्या तुम्ही. नाला दोन्ही नाले तिथं जागेवर स्टॉप केलेले आहे ना माझ्यावाली.
आपण बघितलं अशा प्रकारे यांच्या शेतामध्ये हे जे हजारो रुपये कर्जाने घेऊन ही जी पराठी लागवडी करता सर्व कर्ज काढून बी बियाणे विकत आणून सर्व त्यांनी जे मेहनत केलं आणि यामध्ये हा जो नाला आहे हा नाला दाबल्यामुळं जो पाणी त्यांच्या शेतामध्ये आलं तर ते पाण्याबद्दल आपण बघू शकता की कशा प्रकारे. आता शेवटी यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की जर हा प्रकार कुठं थांबला नाही, जर शासनानं या ठिकाणी कुठं आळा लावला नाही, जर काही तो नाला उकरून त्या ठिकाणी जर का पाईप टाकले नाही तर या गरीब शेतकऱ्यावर आणि त्या कुटुंबावर शेवटी आत्महत्या केल्याशिवाय काय पर्याय राहणार. यामुळेच तर आपल्या देशातले जे शेतकरी बांधव आहे ते बरेचसे आत्महत्या करतात आणि याला कारणीभूतही थोड्या प्रमाणात सरकार सुद्धा जबाबदारच आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि हे माझं जे शेत आहे तुम्ही आज व्हिडिओमध्ये पाहू शकता, स्वतः प्रत्यक्ष पाहू शकता. हे माझा एक ब्रह्माचा एक पुडा एकूण सरकीचा लावलेला आहे, US कंपनीचा प्लॉट आहे. आणि आता सध्या या नराला फुलं आलेले, या ह्याच्यातलं फुल सुद्धा घेता येत नाही तोडायला, या पाण्यात सुद्धा घुसता येत नाही. माझा प्लॉट सुद्धा बंद आहे. आणि पराठी तिकडून सोयाबीन आहे, ते शाळूचं पीक बघा तिकडं पूर्ण झोपलेलं आहे पाण्यामध्ये. आणि
त्या तक्रारी केल्या आपण हे बघू शकता, शासना ठिकाणी तक्रारी केल्या पण आजपर्यंत दखल यांची घेतलेली नाही. हे जे निवेदन आहे हे त्यांनी तहसीलदार साहेब देऊळगाव यांच्या नावे काढलेलं आहे, आपण या ठिकाणी बघू शकता.
पूर्ण अधिकाऱ्याची सही शिक्के आणलेली
आणि या निवेदनावर सर्व अधिकाऱ्यांचे सही शिक्के आहे, यावर ठाणेदाराचा आहे, ग्रामसेवक विभाग देऊळगाव आहे, आपण हे या ठिकाणी बघू शकता.
पंचायत समिती.
आणि या निवेदनाच्या प्रती त्यांनी जवळपास संबंधित सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. त्यामध्ये आमदार मनोज भाऊ कायंदे सिंदखेड राजा यांना सुद्धा देण्यात आली, माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांना सुद्धा देण्यात आलेली आहे, उप अधिकारी साहेब सिंदखेड यांना सुद्धा देण्यात आले आहे, माननीय गट विकास अधिकारी साहेब पंचायत समिती देवगाव यांना सुद्धा देण्यात आलेले आहे, माननीय ठाणेदार पोलीस स्टेशन अंढेरा यांना सुद्धा दिलेली आहे, माननीय मंडळ अधिकारी व तलाठी यांना सविस्तर माहिती व उचित कारवाई सविनय सादर केलेलं आहे.
पुन्हा छायाचित्र जोडलेलं आहे, नकाशा जोडलेला आहे, पहा तुम्ही, हे पहा छायाचित्र जोडलेलं आहे, नकाशा सुद्धा जोडलेला आहे.
तर
नकाशाला सुद्धा माझा नाला असून सुद्धा ते म्हणतात तुझा नाला नाही, बंद बदकाचं बद दिसू राहिलं त्या नाला न असून सर. आणि याच्यापेक्षा अजून काय करायला पाहिजे? अहो मला सांगताना लढू येतं, या इतक्या दिवसापासून परेशानी मी. अहो मी 12 तारखेला यांचं माझ्या शेतातलं या नाला कोंडिले, आज किती दिवस होते पूर्ण. आज तुम्ही व्हिडिओमध्ये माझा माल पाहून घ्या.
नाला कोण्या ठिकाणी आहे?
ह्यो नाला माझा समोर माझ्याच शेतातला नाला आहे, खाली जातो सरळ नदीला.
चला आपण नाला बघू.
गाव
आपण नाल्याकडे आलेलो आहोत आणि या नाल्यामुळे या शेताचं कसं नुकसान होतं हे आपण पहा. बघा, हा नाला आहे आणि हा नाला या ठिकाणी दाबलेला आहे. हा नाला या ठिकाणी दाबलेला आहे.
खंडेभाऊ मॅडमचा नंबर दे बरं यायला साहेब.
आणि गणेश भाऊ, हा नाला नेमका आपल्या शेतामध्ये कुठून आला?
बोला ना. आता हा नाला सुरा रोड आहे इकडून आलेला आणि हे गाव हे गाव ठाण्याचा नाला आलेला आहे हे पाणी आणि हे सूर्याचं आलेलं इकडून सरळ नाला आला, रोडनं खोदत खोदत इथून स्टॉप झाला.
हा हा हा.
आणि ही पूर्ण इकडची जी क्षेत्र दिसतं तुम्हाला हे बंद जेवढं इकडचं आहे 50-60 एकराचं पूर्णपणे पाणी येणार इथे या शेतामध्ये येऊन थांबतं माझ्या. आणि पूर्वीपासून हे इकडून आला असं सरळ इकडं खाली जात होतं या नाल्याला.
तर हा
आणि हे आता सध्या येऊन आला जी जागा देखण्या सध्या हे पाणी सध्या तिकडच जाते, फक्त माझ्या शेताचं पाणी जात नाही. इथं तुम्ही जिथं या ठिकाणी जिथं नाल्याजवळ स्टॉप केलं आहे दगड मातीनं पूर्ण बंद करून टाकलेलं आहे.
आपण या ठिकाणी बघितलं पाणी आहे ते गावातलं पाणी तर ते समजा व्यवस्थित चालू आहे, परंतु हे नाल्याचं जे पाणी आहे मुद्दाम म्हणून यांच्या शेतात पाणी तुंबावं आणि त्यांना त्रास व्हावा त्याकरता या ठिकाणी बंद केलंय, आपण बघू शकता. आणि हे नेमकं कोणी बंद केलं?
हे स्वाती कैलास नागरे हे आमचे खालचे शेजारी यांनी बंद केलेलं आहे पाणी येऊन सने, आणि इथून समोरून जात होतं हे.
कशामुळे बंद केलं?
हे फक्त आम्ही आमच्या तुमच्या शेताचं पाणी घेत नाही, आम्ही गाव ठाण्याचं पाणी घेतो, तुझ्या शेतातलं पाणी घेत नाही. आणि तुझा नाला असेल तर सरकारला पूर्ण तहसीलदाराला चौकडं पत्र दे, तर तुझा माल बी सडला तर आम्हाला गरज नाही काय नाही, जेव्हा शासन सांगेल तेव्हा आम्ही खाली पाणी जाऊ देऊ असे म्हणतात ते.
बघा यांच्यावर कसा अन्याय झाला सांगा.
ह्यो जाणीवपूर्वक हेतुपूर्वक मी कमीत कमी प्रत्येक वर्षाला हे माणसं जमा करून बी इथं न्याय बी केला तरी माझं पाणी निघत नाही. माझं एकट्या घरानं असल्यामुळं माझ्याकडून कोणीच न्याय देत नाही की ह्या खरं आहे बुवा या पोराचं, की मी मागासवर्गीय धर्माचा असल्यामुळं, गरीब असल्यामुळं, माझ्या पाठीमागं कोणी नसल्यामुळं हा वारंवार माझ्यावर अन्याय होतो.
तुम्हाला न्याय काऊन नाही भेटत? आपण या ठिकाणी बघितलं, यांचं म्हणणं असं आहे की हे मागासवर्गीय असल्यामुळं म्हणजे यांना मुख्य टार्गेट करण्यात येत आहे असं यांचं थोडक्यात म्हणणं आहे. किंवा आम्ही मागासवर्गीय आहे त्यामुळे आमचा हा नाला दाबला आणि गावातले गावकरी सुद्धा मला कसल्याही प्रकारचा पाठिंबा देत नाही. सरपंच, ग्रामसेवक काही वगैरे,
हे सरपंच ग्रामसेवक पांडेबा साऱ्याला आणलं, असं कोणीच असं तोंड हलवत नाही, कोणीच काही बोलत नाही, सर्व चुपचाप बसतात.
सर्व जेवढे बी या गावातले ग्रामसेवक आहे, सरपंच आहे, पांडेबाई हे यांना कसल्याही प्रकारची मदत करत नाही.
आणि मला एकला सांगतात
तर शेवटी शेवटी आपण आता काय करणार मग?
बस हेच मी शासनाकडे जी मागणी केलेली आहे आणि शासनाला माझी हात जोडून विनंती आहे की बाबा माझा माल आता जो वाचलेला थोडाफार कुठं कुठं मोठं झाड असेल त्यांनी त्याच्या अगोदर एवढं माझं पाणी काढून द्या.
तुमचा माल जर का हा नाही वाचला तर मग काय करणार?
नाही माझा माल वाचला तर मी माझ्या स्वतःच्या जीवाची आत्महत्या करून टाकीन.
आपण बघितलं सगळ्यात शेवटी यांचं म्हणणं शेवटी तिथंच येऊन थांबलं, जर का न्याय नाही मिळाला तर गणेश भाऊ हे शेवटी आत्महत्या करतील. आत्महत्येशिवाय त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर कसल्याही प्रकारचा पर्याय शिल्लक राहिला नाही.
आणि मी जर माझी आत्महत्या जर झाली तर.
आपल्याला ही बातमी आवडली असेल तर या बातमीला लाईक करा, शेअर करा आणि आपले Buldhana superfast news channel subscribe करा.